Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता मी आले आहे गावामध्ये. आमचं गावचा आहे दुसरा दिवस, म्हणजे काल पुरा दिवस आम्ही कसा, अ, दोन दर्शन घेतले. एक मालेश्वर देवाचा घेतला आणि गणपतीपुळ्याचा घेतला. आणि त्याच्यानंतर आम्ही रात्री, अ, हॉटेल बुक केलं. हॉटेल म्हणजे एक रात्रीसाठीच हॉटेल बुक केला. हा म्हणजे हा हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलचं नाव आहे रत्नप्रभा. पण हॉटेल खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे, अ, खूप छान झोप लागली आणि काय वाटलं पण नाही. आणि मेन गोष्ट ए सीवाला रूम बुक केलं आहे आणि ह्या रूमचं आम्हाला एका रात्रीसाठी सोळाशे रुपये घेतले आमच्याकडनं. तर मी तुम्हाला आता दाखवते सर्व. असा पसारा तर आमचाच आहे, बाकी काय नाही. एंट्री होते आणि इथे असे आता तीन, अ, सहा रूम आहे. म्हणजे हे एक आहे, एक हा एक आणि इथे एक. आणि असा आमचा, अ, दोनशे एक करून रूम आम्ही घेतलेला आहे. तर चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवते. मेन गोष्ट रात्री ना मला टाईम नाही भेटला, त्यामुळे इथे असं एक्स्ट्रा एक गादी इथे लावण्यासाठी आपले काही कपडे बिपडे असेल तर आरसा दिला आहे. इथे चार्जिंगसाठी पंखाचे बटन आहे. इथे एक्स्ट्रा एक गादी अजून एक घेतलेली आम्ही. आणि असा मोठा बेड आहे हा, त्याच्यामध्ये आम्ही चौघंजणं झोपलेलो होतो. इथे माझा भाऊ होता. आणि छानपैकी असं पंखा, हा ए सी, इथे अशी बाल्कनी आहे छोटीशी. आणि आधी बाथरूम दाखवते मी तुम्हाला. असं आहे. शॉवर पण होता पण तो आम्ही नाही वापरला. आणि इथे छोटीशी टी व्ही आहे. आणि इथे अशा मस्तपैकी मोठासा आरसा आहे. आणि इथे छोटीशी बाल्कनी आणि तिथनं छान मस्त निसर्ग भेटतोय आपला गावचा. सव्वा अकरा वाजले, आता आम्ही निघतोय कारण आम्हाला पुढे देवदर्शन करायचे. आणि एका, एका रात्रीसाठीच आम्ही घेतलेले होते. याच्यानंतर आज आम्ही गावखडीमध्ये फक्त देवदर्शन घेणार आहे आणि नंतर मग आम्ही वेंगुर्ल्याला जाणार आहे. मग तिथे आम्ही एक रात्र राहणार आणि मग तिथे उद्या उ-, दुसऱ्या दिवशी देवदर्शन करणार आहे. आता आम्ही जाऊन सध्या नाश्ता बिष्टा करणार कारण जोरात भूक लागली आहे. साडे अकरा वाजले, आम्ही चाय सुद्धा प्यायलो नाही. खा हा बघा, हा तो हॉटेल आहे, मी तुम्हाला असं दाखवते. तर आता आम्ही इथना गाडी काढणार होतो. बघा मस्त आहे ना, हे छानपैकी आहे इथे असं.
मला पण हा रोड आहे तो आणि इथे छोटंसं अजून एक हॉटेल आहे. परत हे असं. आणि आता रात्रीच्या टायमाला खूप अंधेरा होता ना, त्यामुळे मी इथे फोटोशूट चालू आहे भावाचा माझ्या आणि हा माझा भाऊ आहे. आणि इथे मस्तपैकी झुला आहे छानपैकी, तुम्ही बघा खूप सुंदर हा हॉटेल, मला खरंच खूप आवडला. आम्ही एकच दिवस इथे राहणार आहे, त्यामुळे एकच दिवसासाठी ते घेतलेलं, पण खूप सुंदर आहे बघा. इथे आम्ही गेल्या वर्षी पण आलेलो या हॉटेलमध्ये आणि या वर्षी पण आलोय हॉटेलच्या बाहेर. आणि नेत्राने मागवलंय मिसल पाव. कशी आहे गं? मागवलेलं होतं, काय मागवलेलं?
वडापाव.
आणि ते माझा भाऊ बोलतो असं नको दाखवू ग. लय बघ. आमचा नाश्ता बिष्टा करून आणि आता आम्ही चाललोय आमच्या गावामध्ये, गावखडीमध्ये.
आपण इथून येतो ना.
माझ्या
गाडी कुठे लावलाय?
त्या साईडला लावले वाटतं.
आतमध्ये बकरी आहे.
इथे इथे जाऊ
गेट लावले जा. तिथे शेंगा काढायला कोणतं
म्हणजे बघतात सेल्फी म्हणून काय ते द्यायला आले.
नको ना. काहीतरी ते.
कोणाला तरी बघतो.
बघा हाच एक इथेच येतो आम्ही.
ए
वरती बाई, वरती बा, हा ते पाड. जास्त नाही बेटा, चार चार देशावर थंय बाजूला. काय तुझं नाव काय?
योगिनी.
योगिनी. अरे वा, तुझा ग नेत्रा, छान नाव, छान ठेवलं.
गडा गडाबिडावर असं बघ, डोंगरा बिंगरावर.
पहिला मुंबईत घर.
हा बघा, हा घर आहे आणि ह्या घरात आम्ही येतो फक्त पाया पडायला देवाच्या, दुसरं काही सुद्धा नाही.
हे मी जातो गाडीत, धोका भरला माझा.
बरं आहे ना? मी पाया पडून घेतला आमच्या देवाच्या आणि आता आम्ही चाललो तिथेच परत.
गावकडे
गाडी जाऊ गाडी.
गावखडीमध्ये फक्त गाव आहे आमचा, गावात घर नाही. आता वहिनी सांगणार आम्ही, म्हणजे माझे मिस्टर लहानाचे इथे यायचे. बोला वहिनी.
इथे म्हणजे यांचं गाव हा यांचं घर आहे, पण या लोकांना माहित नव्हता. माझे सासरे पांडुरंग पा- पाटील यांनी यांना गाव गाव घर दाखवला. हा, नाही त्यांना माहित
हा,
अगं
नव्हता.
माहित नव्हतं.
अरे, ती आता सांगतात की आमच्या इकडची ती नाहीच म्हणून.
नाहीच म्हणून. हा, म्हणजे तुम्ही
म्हणजे
हो हो, सांगणारच आज.
लोक नाहीच म्हणून आमच्या घरातले
इथल्या नाही, ती कशेळची ती शिरवडकरा, कशेळीतली शिरवडकरा ही
अशी म्हणतात. हा
आम्ही
ही
हा, नाहीच
हा
हा हा कधी
म्हणून. पण माझ्या
काहीच नाही.
विषय कधी असा विषय निघाला ना तेव्हा चालतो.
सासऱ्यानी माझ्या सासऱ्यानी सांगितलं आणि कबूल करून दाखवलं आणि त्यांना सबूत पण दिला नाही की याच
तर मी
हा,
घरातली ही लोक आहेत म्हणून.
म्हणतोय तुमचा राजू एवढा आहे ना, त्यांनी ते जाऊन तलाट्याकडे जाऊन बघायचं सगळं, काय काय नाही. म्हणजे आमचा वाडा वडिलांच्या पहिल्यापासून हे
हो बरोबर
अरे पहिले जुने कागदपत्र असतील त्याची तुमची नावं असतील,
नाव गाव काहीच नाही,
असतीलच. हा,
अ, तुमच्या आजा आज्यांची नावं असतील, असा कसा?
नाही पण ते कसं ते चेंजेस म्हणजे पण
काहीच नाही हे.
आणि किती चार चार दिवस राहायची, चारच दिवस राहणार, जास्त नाही, पण तिला इकडेच आवडायचा.
चार दिवस झोपायची ती.
माझ्या
या आमच्याकडे कधी
येऊया कोळीवाड्यात, माझा कोळीवाडा माझा माहेर, कधी ये राहायला तेव्हा ये.
किती झाले? ऐंशी वय
कधी गेल्या वर्षी पण तसंच
हा. पण ही आलेलीच नाही ना, आली का ये.
सत्तरच्या वर आहे.
हा चिक लागत बघा असा ठेव या साईडला हे चिखला.
गाव म्हणजे आम्ही राहतो ना गावामध्ये, त्या गावचं मंदिर आहे हा, रामेश्वर मंदिर आहे, गावचं मंदिर. तर चला आता आम्ही पाया पडायला जातोय आणि बघा.
छान आहे जास्वंती.
नाही, हे फुलं लागतात महादेवला.
ताली पाहिजे टेकवा ताल्या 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 टेकवा दाखवतो ना ताल्या. बघ बघ असं टाळा चोर चोर चोर.
जास्ती तोड जरा, तोड ना, एवढ्या हाताजवळ आहे ते दिसतात आहे ना.
हे बघ चोर चोर वाटते.
झाड नको घेऊ, झाड घे ना पुरा.
चोर चोर चोर.
अशी फांदीत तोड नेत्रा ना असं.
ए आणि नको बस झाले, चार पाच भेटले ना रा.
अरे एवढे जवळ आहे बघ तुझ्या डोक्याच्या इथे. हा काढ ते.
डोक्याचे.
आणि हा आहे गावचा रामेश्वर मंदिर. आता ह्या मंदिराचं आमचं दर्शन झालंय आणि वर्षात एकदा तरी येते या देवाचं दर्शन घ्यायला. तसंच या वर्षी पण आली आणि खूप छान वाटतं. गावात घर नसलं म्हणून काय झालं, गाव तर हाय, आम्ही येणार,
आम्ही येणार. हा, गावाचं नाव तर आहे लक्षात आहे.
नशीब तेवढा तरी आहे. तर चला आता फायनली आम्ही चाललोय गुरुवाडीमध्ये, जिथे आहे आमची कुलस्वामिनी चाकादेवी. तर चला आता निघूया.
मम्मी हळदी कुंकू.
एकच ओटी पण तीन ओटी करणार.
तोच प्रश्न पडला मला पण.
एक नाही.
हम्म.
केला बाबा चालू.
हम्म.
या. देव दाखव मित्र बरोबर पुरा अक्का. हां, कसा पुरा दिसते ना? असा पकड, मोबाईल क्रॉस पकड. असं शाळेत हाईट आहे. म्हणजे इकडे काढतो. कधी व्हिडिओज काढायचे ना?
असा आडवा.
अभ्यासाची ओढ लावून दे आणि परीक्षेत चांगल्या गुणांना पास होऊ दे. त्यांना सुखी ठेव. तुमचा आदर चांगल्या.
कुठे?
अगरबत्ती घे.
अशी.
हां, हाजरा सूर्यकांत शिरवडकर.
हा.
जय देवा रामेश्वर समेश्वर संभाजीबाई मानुबाई जाकादेवी नागादेवी दुर्गादेवी मंकाली पूर्वचा भवानी भरणीच्या खाल्या चौकोन मळकी आखरेकर मळकी
हा का?
पण तिथं देणं काय द्यायचं असेल ना, ते मध्ये पोळ आहे ना, त्याच्या त्याबद्दल देणार.
हा.
इथे आम्ही गाराणे घाललेला उभं राहणार, पण देणं द्यायचं असतं ना, ते ते मध्ये पोळ आहे ना, त्याच्यात त्याबद्दल बळी देणार.
ओके.
इकडे नाही,
समोर समोर नाही, म्हणून मी समोर समोर राहिलो.
नाही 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 खूप पडला परवा, पडला इकडे दोन चार दिवस, दोन तीन दिवस हो पडला.
पडला का? मग थोडा चांगला पड चांगला पडला की चांगला पडला की
त्या दिवस पाऊस पडला. हा चांगला पडला, एक दोन दिवस तर चांगलाच पडला. ते बा भात शेती आता रुजून आले, ज्यांनी पेरली ना ते रुजून आले.
हम्म, हम्म, हम्म.
हे कुटुंब तुझ्या चरणी आलेल्या आणि तुझ्या खोट्या खणांना ओटी भरली ती मान्य करून घे. आता त्यांची वरली कम्मा पल्ल्या जाऊन मूल म्हणून राणी शिवारी हेटे बेटे किडूकडचा.
तर चला आता झालंय आमचं जाका देवीचं दर्शन, खूप छान झालं, मस्त वाटलं देवीची ओटी भरून. आता आम्ही चाललोय राजापूरला आणि आम्ही आता खातोय दोन रुपयावाली लस्सी आणि एवढी सुंदर लस्सी लागते ना ही, आम्ही लहानपणी खायचो है ना, आणि आता इथे घेतले गावामध्ये आणि खरंच खूप छान दर्शन झालं.
हो.
तर चला आता अजून आम्ही जेवलो नाहीये, वाजायला आले साडेचार तरी, आणि भूक सुद्धा लागली नाहीये कोणाला की मध्ये जेवू काय करू, नुसतं असं दर्शनच घेतोय देवाचं.
कशी लागती?
चला आता राजापूरला जाऊया.